हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरु पै माऊली, मातोश्री माई यांना प्रथम कृतज्ञपूर्वक वंदन आणि आपण सर्व सद्भक्त सत्श्रोते हो, आपणा सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. आज सोमवार आणि आपलं जे नेहमी आपण सोमवारचं जे चिंतन करतो आहोत ते म्हणजे चला आपण सारे आनंदाने जीवन जगूया. म्हणून आनंदाने एकट्याने जीवन जगायचं असं जर एखाद्या व्यक्तीचा विचार असेल तर तो एकट्याने आनंदाने जीवन जगू शकत नाही. सर्व मिळून आपण आनंदाने जीवन जगू शकतो हे महत्वाचं असतं. म्हणून आपण नेहमी बघा, कधी आपल्याला आनंद साजरा करायचा असेल तर आपण इतरांनाही, आपल्या जवळच्या लोकांना बोलवत असतो. मग लग्न असो, वाढदिवस असो, निराळे निराळे समारंभ, सण असो, इथे काय करत असतो आपण? आपल्या मित्रांना किंवा आपल्या नातेवाईकांना किंवा आपल्या जवळच्या लोकांना बोलवून तो आनंद साजरा करत असतो. किंबहुना हे सण साजरा करणं किंवा वाढदिवस साजरा करणं किंवा लग्न समारंभ, असे निरनिराळे समारंभ जे होतात की सण सण असतात, तिथे सामूहिकपणेच आनंद साजरा करण्यासाठीच ती व्यवस्था असते, लक्षात ठेवा. म्हणून जीवन ही एक व्यवस्था आहे, वैश्विक जीवन ही सुद्धा व्यवस्था आहे. म्हणून व्यवस्था म्हणजे नेमकं काय हे लक्षात घ्या की जीवनविद्येचा एक व्याख्या आहे, निसर्ग नियमासहित स्वयंचलित स्वयंनियंत्रित नैसर्गिक पद्धतशीर व्यवस्था म्हणजेच परमेश्वर असं म्हटलंय. पण त्याचा दुसरा अर्थ काय? निसर्ग नियमासहित स्वयंचलित स्वयंनियंत्रित नैसर्गिक पद्धतशीर व्यवस्था म्हणजे आनंद. म्हणजे आनंदासाठी आनंद हवा असेल तर जिथे व्यवस्था आहे तिथे आनंद असतो. आता व्यवस्था म्हटल्यानंतर तिथे नियम येतात, ते स्वयंचलित स्वयंनियंत्रित अशी तिथे ती व्यवस्था निर्माण होते आणि तिथे आनंद असतो. म्हणून हे सगळं वैश्विक जीवन जर पाहिलं ते खरं आनंदमय आहे. तिथे प्रत्येक ठिकाणी व्यवस्था आहे आपल्या लक्षात येते. म्हणून अगदी आपण म्हणतो आकाश, अवकाश म्हणजे ही सुंदर अशी व्यवस्था आहे की एवढी प्रचंड पोकळी आहे, त्यामध्ये हे अख्खं ब्रह्मांड भरलेलं आहे, त्यामध्ये सगळे आपण आहोत आणि तरी सुद्धा ह्या ब्रह्मांडाचा तिथे विस्तार होतोय असं जे सांगितलं जातं. म्हणजे पोकळीला अथांग पोकळी आहे, ती अनंत पोकळी आहे, तिला अंत नाही. ही एक सुंदर व्यवस्था आहे. म्हणजे ह्याच अवकाश म्हणजे त्याला आकाश म्हणतो, म्हणजे आपल्या अवतीभोवती, नुसतं वर आकाश आहे असं नाही, आपल्या अवतीभोवती सगळं आहे, ती पोकळी आहे आणि ती खरी अवकाश आहे, म्हणजेच आकाश आहे. त्यामध्ये असलेलं वायुतत्व सुंदर व्यवस्था आहे, तेजतत्व सुंदर व्यवस्था आहे, पहा जलतत्व सुंदर व्यवस्था आहे. हे सगळं आपल्या जीवनासाठी आणि सर्वांच्या जीवनासाठी अत्यंत उपयुक्त अशी व्यवस्था आहे. याच्यातले एक जरी कमी झालं तरी वैश्विक जीवनही उरणार नाही आणि मानवी जीवनही उरणार नाही, की कोणाचंच जीवन उरणार नाही. जर तेजतत्व नसेल, जलतत्व नसेल, असं होतं होऊ शकत नाही. म्हणून ही पंचमहातत्व म्हणतो ती सुंदर अशी एक व्यवस्था आहे, परमेश्वराची व्यवस्था आहे आणि ती व्यवस्था आहे, तिथे आनंद आहे. परत लक्षात ठेवायचं. आणि म्हणून सूर्यमालिका म्हणतो आपण, त्यावेळेस सूर्य एक सुंदर व्यवस्था आहे आणि सूर्याभोवती फिरणारे ग्रह ही सुंदर व्यवस्था आहे. त्यांचं स्वतःभोवती फिरणं आणि परत सूर्याभोवती फिरणं, याच्यातून जी जी निरनिराळी परिस्थिती प्रत्येक ग्रहावर येत असते तिथे ती सुद्धा सुंदर अशी एक व्यवस्था असते. आणि म्हणून सर्वत्र जेव्हा आपण पाहतो ते हे वैश्विक विश्वाकडे जेव्हा पाहतो त्या सगळीकडे व्यवस्था आहे हे लक्षात येईल. म्हणून व्यवस्था पाहणं आणि त्या व्यवस्थेशी सुसंगत राहणं तिथे आनंद आहे. लक्षात घ्या, व्यवस्था आणि त्या व्यवस्थेशी सुसंगत वागणं. सूर्यप्रकाश ही व्यवस्था आहे संपूर्ण जीवनासाठी, म्हणजे पशु पक्षी माणसं किडे मकोडे कोणी असो त्या सर्वांसाठी जीवन जगण्यासाठी किंवा वनस्पती सर्वांसाठी सूर्यप्रकाश हा अत्यंत आवश्यक आहे, व्यवस्था आहे. पण तिथे सुसंगत वागता आलं पाहिजे हे महत्वाचं. म्हणून ते 12चा सूर्य तळपतोय आणि ही सुंदर व्यवस्था म्हणून गरमी उन्हाळ्याच्या दिवसात तुम्ही सूर्याकडे पाहत बसा, कधी ते थोडा उभे राहा, काय होईल, आपल्या शरीर व्यवस्थेला घामाने किंवा अगदी अशक्तपणा येतो, घाम होऊन डिहायड्रेशन म्हणतो आपण त्याला. तर तिथे म्हणून व्यवस्थेशी सुसंगत वागता आलं पाहिजे.
प्रकाश आवश्यक आहे, ऊन आवश्यक आहे, डी विटॅमिन्स आपल्याला मिळतं, पण तिथे ज्या मर्यादा आहे त्या मर्यादा सुद्धा ही व्यवस्था आहे. कुठे कोणत्या व्यवस्थेशी कसं सुसंगत वागता येतं, तिथे कशी मर्यादारूपी व्यवस्था आपल्याला सांभाळता आली तर आपण आनंदाने राहू शकतो. म्हणून वायुतत्व ही सुंदर व्यवस्था आहे, पण वादळ रूपाने जर वायुतत्व ज्या निर्माण, ती सुद्धा एक व्यवस्थाच आहे, पण आपल्यासाठी ती अव्यवस्था असू शकते. पण त्या व्यवस्थेशी आपण सुसंगत म्हणजे त्या व्यवस्थे अशा वादळापासून आपण दूर कसं राहावं हे जर माणसाला कळलं तो आनंद राहू शकतो. म्हणून प्रत्येक ठिकाणी जलतत्व सुंदर व्यवस्था आहे. पाणी म्हणजे जीवनच असं म्हटलं, जर पाणीच नसेल तर माणूस जीवन जगूच शकत नाही. पण त्याच पाण्याला मोठा पूर आला आणि सगळं घरं दारं वाहायला लागली तर काय होतं, आपल्यासाठी ती अव्यवस्था होते. म्हणून अशा अव्यवस्थेपासून व्यवस्थित व्यवस्था सुसंगत कशी राहील इथे जर आपलं लक्ष राहिलं आणि त्या पद्धतीने आपण जर वागायला लागलो तर आपण आनंदाने जीवन जगतो. म्हणून ब्रह्मांड म्हटल्यानंतर किंवा हे जग म्हटल्यानंतर सुंदर व्यवस्था आणि त्या अंतर्गत अनेक व्यवस्था आहेत. सौरमालिका म्हणतो आपण, ही व्यवस्था आहे. पंचमहातत्व ही व्यवस्था आहे. त्यामध्ये आता वनस्पती, निरनिराळ्या वनस्पती निर्माण होतात, त्याही सुंदर व्यवस्था आहेत. आणि त्या वनस्पतीबरोबर मग जलचर आले, मासे आले, किडे मकोडे आले, त्याच्यातून पशुपक्षी आले आणि त्याच्यातून माणूस आले. म्हणजे ही सगळी रूप रूप जी म्हणतात ती सुद्धा एक व्यवस्था आहे आणि प्रत्येक रूप हे परत व्यवस्था आहे. आपल्या शरीराकडेच पाहिलं तर शरीर सुद्धा सुंदर व्यवस्था आहे. आनंदाने जीवन जगण्यासाठी सुंदर व्यवस्था आहे. या शरीराच्या ठिकाणी प्रत्येक व्यवस्था अंतर्गत अनेक व्यवस्था आहे. परत मज्जा संस्था म्हणतात, म्हणजे आपण ज्याला मेंदू म्हणतो, मज्जारज्जू, मज्जातंतू जे म्हणतो, ही जी मज्जा संस्था म्हणजे मज्जा संस्था म्हणजे ही व्यवस्था आहे. काही काय जर बघायला गेलं तर आपल्या ठिकाणी श्वसन संस्था आहे, श्वासोच्छ्वास, फुफ्फुस वगैरे जी श्वसन संस्था आहे. काही ठिकाणी आणखी बघायला गेलं तर आपण जे बोलतो त्यासाठी पण ती एक व्यवस्था आहे घशाच्या ठिकाणी, कंठाकडे. काही ठिकाणी खाली बघायला गेलं तर आपलं हृदय आहे, रक्ताभिसरण चालू आहे, ही सुद्धा सुंदर आहे. सगळ्या व्यवस्था व्यवस्थित चाललं तर आपण आनंदाने जीवन. ही व्यवस्था बिघडली की दुःख निर्माण झालं म्हणून समजा. म्हणून व्यवस्थेशी सुसंगत वागण्यात शहाणपण पण आहे आणि त्या सुसंगत वागण्यात आनंद आहे. मग आनंदाने जीवन जगायचं असेल तर आपल्याला ह्या व्यवस्था व्यवस्थित समजून घेता आल्या पाहिजेत आणि त्या व्यवस्थेशी सुसंगत वागता आलं पाहिजे. म्हणून मनुष्य निर्मिती व्यवस्था आणि नैसर्गिक किंवा परमेश्वर निर्मित व्यवस्था अशा दोन्ही ठिकाणी आहेत. म्हणून सर्व विश्व म्हणजे परमेश्वर निर्मित व्यवस्था आहे.
आणि आता समाज निर्माण झाला म्हणून समाज व्यवस्था झाली. माणसं एकत्र येऊन ज्यावेळेला राहायला लागली त्याला आपण म्हणतो समाज व्यवस्था. त्या समाजामध्ये कुटुंब व्यवस्था आली. त्या कुटुंब व्यवस्थामध्ये परत अगदी छोटं कुटुंब, मोठं कुटुंब ह्या व्यवस्था निर्माण होतात. म्हणून सगळीकडे बघायला गेलं तर हे व्यवस्था आहे, राष्ट्र ही व्यवस्था आहे. व्यवस्था म्हणून जर त्या व्यवस्थित सांभाळल्या तर आनंद आहे, पण राष्ट्रा राष्ट्रामध्ये युद्ध होणं ह्या व्यवस्थेशी विसंगत असल्यामुळे ते दुःख निर्माण होतं. राष्ट्र म्हणजे अमुक एक प्रदेश आहे, त्या प्रदेशातल्या लोकांनी आनंदाने जीवन जगवण्यासाठी एक ती व्यवस्था समजून घेता आली पाहिजे. दुसऱ्या राष्ट्राची ती ती सुंदर व्यवस्था आहे, त्यांनी सुखी व्हावं आणि आम्ही सुखी व्हावं, सर्वांनी सुखी व्हावं, ही जर भावना असेल तर दोन्ही व्यवस्था त्यावेळेस सुख होईल. पण माणसाला हे कळत नाही आणि हे कळत नसल्यामुळे राष्ट्रामध्ये, राष्ट्राराष्ट्रामध्ये जे लढाया पाहतो आपण, त्याच्यातून अनेक माणसांना मृत्यू येतोय म्हणा, जखमी होत आहेत, दुःख निर्माण होत आहे. आणि त्याच्यातून मिळवणार काय शेवटी? जमिनीचा तुकडा पण मिळत नाही आणि माणसं मात्र खूप मारली जातात आणि ते सगळे अव्यवस्था असते. म्हणून कुठची व्यवस्था कशी सांभाळायची ही माणसाला शहाणपण हवं. प्रत्येक राष्ट्रातल्या माणसाने आपल्या राष्ट्राची काळजी घेणं आणि आपल्या राष्ट्रातले म्हणजे आपल्या राष्ट्रातल्या माणसांची, त्या राष्ट्रातले पशुपक्ष्यांची, त्या राष्ट्रातल्या वनस्पतींची, नदी नाल्यांची काळजी घेणं, कारण त्या सुंदर व्यवस्था चालल्या तर आपली व्यवस्था चांगली चालेल, हे लक्षात ठेवा. म्हणजे इथे स्वार्थ आणि परमार्थ सगळ्या व्यवस्था चालल्या पाहिजेत. म्हणून आपण म्हणतो समाजात असतो त्यावेळेला आपण निरनिराळी कुटुंब आहे ती सगळी प्रत्येक ठिकाणी कुटुंब कुटुंब अनेक कुटुंब होऊन ही समाज व्यवस्था चालू असते. ते कुटुंबा कुटुंबामध्ये पण जर भांडण तंटे असतील, वादविवाद असेल तर त्या व्यवस्थेचे विसंगत वागणं होतं, दुःख निर्माण होतं. म्हणून प्रत्येक व्यक्ती ही व्यवस्था आहे. परत म्हणून एक व्यक्ती आणि दुसरी व्यक्ती ह्या दोन्ही व्यवस्था आहे. प्रत्येक दोन्ही व्यवस्थेने सुसंगत वागलं तर आनंद आहे, तिथे विसंगत वागलं तर दुःख आहे. बघा काय ते काय म्हणजे बघायला गेलं तर परमेश्वराकडून जे ह्या व्यवस्था निर्माण झालेल्या आहेत त्या आनंदाने जीवन जगण्यासाठी आहेत आणि त्या आनंदाने जीवन जगण्यासाठी मनुष्याला बुद्धी मिळाली आहे. पण बुद्धीचा वापर कोण करतं? तुझं माझं आणि अहंकार याच्यातच आपण भांडण तंटे करतो. मग कुटुंबात पण भांडण तंटे पाहतो. बघायला गेलं तर कुटुंबामध्ये बघा व्यवस्थित पैसा आहे, व्यवस्थित जेवण जेवू शकतात, व्यवस्थित घर मिळतं, अशाही कुटुंबामध्ये सुख असायला हवं ना? नाही होत का? <laughs> तिथे पती पत्नी, भाऊ बहीण, काका मामा, तुझं माझं तुझं माझं करून भांडतच बसतात आणि व्यवस्थेशी विसंगत वागतात, हे त्यांना कळत नाही. ह्याचं चुकलं आणि माझं चुकलं, तुझं चुकलं, तुझं चुकलं, माझं चुकलं, ह्याच्यातच इतका वाद घालत असतात.
म्हणून ह्या सर्वांपासून वेगळेपणाने जीवन जगता आलं पाहिजे, प्रत्येक व्यवस्थेशी सुसंगत वागता आलं पाहिजे, तिथे आनंद आहे. म्हणून आनंदाने जीवन जगण्यासाठी ही बुद्धीचा वापर प्रत्येकाला करता आला. शहाणपण म्हणजे व्यवस्थेशी सुसंगत वागणं म्हणजे शहाणपण. शहाणपण शहाणपण ज्याला म्हणतात ते प्रत्येक व्यवस्थेशी सुसंगत वागता आलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीशी आपल्याला प्रेमाने किंवा आपलेपणाने संबंध जोडता आले पाहिजेत. तिथे व्यवस्थेशी सुसंगत वागणं आहे. किंबहुना आपण एकमेकाशी ह्या व्यवस्थेशी सुसंगत वागणं म्हणजेच परमेश्वराची भक्ती आहे. परमेश्वराची भक्ती म्हणत असताना लोक देवाची किंवा देवाच्या मूर्तीची खूप अगदी भक्तिभावाने पूजा करतात, पण परमेश्वरातून निर्माण झालेल्या हा मनुष्य देहरूपी जिवंत मूर्तीशी मात्र विसंगत वागतात आणि तिथे दुःख निर्माण होतं. लक्षात घ्या. म्हणून प्रत्येक मनुष्य किंवा मानवी देह ही परमेश्वरातून निर्माण झालेली परमेश्वराची जिवंत मूर्ती आहे, असं जे जीवनविद्या सांगते ते आपल्या लक्षातच येत नाही. आपण परमेश्वराची जिवंत मूर्ती पाहतच नाही, तुझं माझं करून पाहतो आणि त्या पाहण्यातूनच आपण त्या व्यवस्थेशी विसंगत वागतो आणि तिथे आपल्या जीवनात दुःख निर्माण होतं, कारण तिथे दुष्कर्म सुरू होतं. आम्ही कोणाला काही बोलत नाही, वागत नाही, आपण मनात मात्र आम्ही त्यांच्या चार हात लांब राहणार असं म्हटलं तर ते विसंगतच वागणं झालं. ह्या छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा माणसांना कळत नाही. का कळत नाही? कारण हे शास्त्रच माहीत नाही की हे सगळं विश्व म्हणजे एक सुंदर व्यवस्था आहे आणि त्या अंतर अनेक व्यवस्था आहेत आणि ह्या प्रत्येक व्यवस्थेने त्या व्यवस्थेशी सुसंगत कसं वागायचं हे कळलं पाहिजे. वाघ ही व्यवस्था आहे, पण ती जंगलासाठी आहे, ती समाजात येऊन राहण्यासाठी नाही. शहरात वाघ आला तर काही उपयोगाचा व्हायचा नाही. एक तर त्या वाघाचा मृत्यू होणार तर अनेक माणसांचा मृत्यू होणार, कारण ती व्यवस्थाच तशी आहे. त्या व्यवस्थेला जंगलातच राहिलं पाहिजे. माणसाने जंगलात जायचं असेल तर ते आपल्याला सुरक्षित कसं राहून पाहून जंगलात जायला काही हरकत नसते, पण वाघाचं जी आहे वास्तव्य तिथे त्याला त्याच्या वास्तव्यावर आपण धोका देत ठेवता कामा नये, त्याला त्रास देता कामा नये, एवढं जरी कळलं तरी ती व्यवस्थेशी आपण सुसंगत वागतो. म्हणून अगदी समाज व्यवस्था, कुटुंब व्यवस्था असंही म्हणताना सुद्धा कुटुंबातली लोकांना सुद्धा हे लक्षात येत नाही की आपण ही व्यवस्था म्हणून सांभाळली पाहिजे. कुटुंब ही एक सुंदर व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेमध्ये एकमेकाने एकमेकाशी आपलेपणाने वागलं, आपलेपणाने एकमेकाला मदत केली तर सगळं काही आनंदाने होऊ शकतं. मग कुटुंबा कुटुंबा नातेवाईकांमध्ये सुद्धा ज्या वेळेला स्पर्धा असतात, चढाओढ असते, एकमेकाबद्दल अनिष्ट चिंतन असतं, तिथे सुद्धा दुःख निर्माण होतं. एका बाजून नाही, दोन्ही बाजून दुःख निर्माण होतं. अनिष्ट चिंतन करणारा का अनिष्ट वागणारा समोरच्याला दुःख देतोच, पण तेच दुःख निसर्ग नियमाप्रमाणे बुमरांग होऊन त्याच्याकडे पुन्हा दुसऱ्या बाजूने येतं. ह्या बाजूने नाही येतं, दुसऱ्या बाजूने कुठून तरी येतं. हा नियम आहे. म्हणून सर्वांना आनंद दिलात तर आपण आनंदी होऊ शकतो. सर्वांना जर आनंद देता आला तर आपण वागता आलं पाहिजे, हे आपल्याला कळलं पाहिजे. लक्षात घ्या, तिथे व्यवस्था सांभाळणं हेच कळलं पाहिजे. म्हणून वनस्पती म्हटली तर वनस्पती व्यवस्था आहे. त्या वनस्पती म्हणजे ज्या समजा आंब्याची झाडं लावली तर आंब्याची झाडं ही एक व्यवस्था आहे आणि त्या व्यवस्थेतून आपल्याला आनंद घेता येतो, फळं मिळतात, सावली मिळते, प्राणवायू मिळतो, सगळ्या व्यवस्था आहेत. त्यामुळे ह्या व्यवस्था आपल्याला समजून घेता आल्या पाहिजे. लक्षात घ्या की परमेश्वर निर्मिती व्यवस्थाही समजली पाहिजे आणि मानव निर्मित व्यवस्थाही समजून घेता आली पाहिजे. आपण ज्यावेळेला लग्न समारंभ करतो त्यावेळेला अनेक लोकांना बोलवतो, मग ती समजून घेतो, अरे किती माणसं येणार, 100 माणसं, म्हणजे समजून घेतलं तरच व्यवस्था, नाहीतर 50 लोक बसले एवढी जर हॉल असेल आणि 500 लोकांना जर बोलवलं तर काय होणार? अव्यवस्था होणार, व्यवस्था राहणार नाही. तिथे सगळ्यांची सोय झाली पाहिजे, सगळ्यांना आनंद मिळाला पाहिजे, तितक्या लोकांना तुम्हाला बोलवता आलं पाहिजे, त्या मर्यादेतच राहिलं पाहिजे. म्हणून मर्यादा ही व्यवस्था ही आपल्याला सांभाळता आली पाहिजे. आपण मर्यादा ही व्यवस्था सांभाळतो. प्रत्येक व्यवस्थेला जी मर्यादा आहे त्या मर्यादेत आपल्याला राहता आलं तर त्या व्यवस्थेशी आपल्याला सुसंगत वागता येतं आणि त्याच्यातून आपल्याला आनंदाने जीवन जगता येतं. म्हणून आपल्या मीपणाचा, अहंकाराचा किंवा तुझं माझं या भावनेचा जर त्याग झाला माणसाच्या ठिकाणी, आणि ही सगळं विश्व म्हणजे सुंदर व्यवस्था आहे, प्रत्येक व्यक्ती म्हणून व्यवस्था आहे, समाज ही व्यवस्था आहे, या भावनेतून प्रत्येक व्यवस्थेशी आपण सुसंगतच वागलं पाहिजे. हे जर कळलं तर मानवी जीवनात सुखसुख निर्माण होऊ शकतं, सोयी निर्माण होऊ शकतात, तिथे दुःख राहणार नाही खरं सांगायचं. पण सगळ्या व्यवस्था कशा आहेत हे माणसाला कळत नसल्यामुळे माणूस भावनेतून किंवा कल्पनेतून सुखी आणि दुःखी होत असतो. जन्माला आलेलं मूल म्हणजे जन्माला येणं ही एक व्यवस्था आहे, जन्म ही एक व्यवस्था आहे आणि त्याचबरोबर जीवन जगणं ही व्यवस्था आहे. आणि हे जीवन जगता जगता एक दिवस मृत्यू म्हणजेच तिथे शरीराचा लय होणं ही सुद्धा व्यवस्था आहे. पण ही व्यवस्था माणसांना कळत नाही, त्या मृत्यू हे वाईट, मृत्यू वाईट म्हणायला लागते की मृत्यू म्हणजे दुःखदायक असं जे समजतात तसं नाहीये. ही सगळ्या व्यवस्थेला आपण कसा स्वीकार करायचा आणि त्या स्वीकारातून सकारात्मकतेने तिथे कसं राहायचं हे कळलं पाहिजे. मृत्यू कोणाला नाहीये? जगात आलेल्या प्रत्येक प्राणी मात्राला, माणसाला मृत्यू आहे. म्हणजे मृत्यू ही व्यवस्था आहे, निसर्ग निर्मित व्यवस्था आहे आणि त्याची भीती कशाला? येईल तेव्हा येईल, पण त्या अगोदर ह्या व्यवस्था कशा जर समजून घेता आल्या तर माणसाला आनंदाने जीवन जगता येतं. हा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवायचा. म्हणून व्यवस्था म्हटल्यानंतर तिथे नियम येतात आणि त्या नियमाशी सुसंगत वागता आलं पाहिजे. हे नियम कळलं तर आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता येतात. म्हणून इथे जीवनविद्येचे एक एक जे सिद्धांत आहेत हे लक्षात घ्या. इष्ट आणि अनिष्टकारक निसर्गाचे नियम, त्यांचे मानवी जीवनावर भले बुरे परिणाम लक्षात घेऊन मानवी कल्याणासाठी स्वीकृत केलेली विचारधारणा म्हणजे धर्म. धर्माची वेगळी व्याख्या दिली. आपण धर्म म्हणजे हा हिंदू, मुसलमान वगैरे जे आपण म्हणतो ते विचार करण्याचीच तिथे काही विचार कसे केले पाहिजे, त्याच्यातून कसं जीवन जगलं पाहिजे ही पद्धत तिथे दिलेली आहे. पण लोकांना ते कळत नाही, त्यांनी नको तो अभिमान धरतात आणि मग माझा धर्म श्रेष्ठ तुझा कनिष्ठ इथेच भांडण दंडे करत बसतात. खरं म्हणजे आनंदाने जगण्यासाठी धर्म आहे तुमचं, तुम्हाला पूजा ज्याची करायची करा, जसं परमेश्वर पूजन करता तसं करा, दुसरा करतो झालं तशा पद्धतीने करू द्या. पण तिथे आम्ही श्रेष्ठ तुम्ही कनिष्ठ इथे जे अडकले जातात आणि तिथे त्या सुंदर व्यवस्था सुद्धा आज घातक ठरतात, कारण सुसंगत वागता येत नाही. धर्माच्या नावाखाली लोक जे आज भांडण तंटे करतात त्यांना धर्म कळत नाही. जीवनविधीने काय सांगितलंय? निसर्गाचे नियम, त्यांचे मानवी जीवनावर भले बुरे परिणाम, म्हणजे ही व्यवस्थेमध्ये निसर्ग नियम आहे त्याचे भले बुरे परिणाम आपल्या लक्षात घेऊन मानवी कल्याणासाठी स्वीकृत केलेली विचारधारणा म्हणजे धर्म. म्हणजे ही व्यवस्था, धर्म ही व्यवस्था कशी आहे ते बघा, नियम कसे समजून घेता आले पाहिजेत. ते धर्मांध होऊ नका. तर धर्म म्हणजे आनंदाने जीवन जगण्यासाठी असलेली विचारधारणा आहे, मानवी कल्याणासाठी स्वीकृत केलेली विचारधारणा आहे. मग तो हिंदू असेल, मुसलमान असेल, ख्रिश्चन असेल, पारशी असेल, जैन असेल, काय नाही, तुम्हाला त्याच्यात आनंदाने राहता येतं ना, तुम्हाला त्या पद्धतीने जीवन जगायचं आहे ना, जगा, पण दुसऱ्याचा द्वेष करू नका, दुसऱ्याला नावं ठेवू नका, दुसऱ्यापेक्षा आपण श्रेष्ठ समजू नका. प्रत्येकाच्या धर्मामध्ये आनंदाने जीवन जगण्यासाठी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण त्या बऱ्याच लोकांच्या लक्षात येत नाहीत आणि नको त्या गोष्टीमध्ये आपण अडकतो.
म्हणून कुटुंबामध्ये सुद्धा आपण ज्यावेळा म्हणतो, ज्यावेळेला भांडण तंटे, एकमेकाचा द्वेष मत्सर जिथे असतो त्या कुटुंबामध्ये, तिथे रोज भांडण तंटे असतात आणि रोज जिथे भांडण तंटे वादविवाद असतात तिथे आनंद कुठून येणार? कारण आपण त्या कुटुंब व्यवस्थेशी सुसंगत वागत नाही तर विसंगत वागतो. म्हणून इथे जीवनाकडे पाहताना नियम लक्षात घेता आले पाहिजेत. पण नियम लक्षात घ्यायचं म्हणजे शिस्त असं बऱ्याच लोकांचा समज आहे. शिस्तीला सुद्धा मर्यादा असेल तर आनंद आहे, आता शिस्तीच्या नावाखाली लोकांना जबरदस्ती करायला लागलं तर ते दुःख आहे. बघा कसं एक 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 गोष्ट जर बघायला गेलं ना, प्रत्येक ही जी निर्मिती आहे म्हणजे व्यवस्था रूप निर्मिती जी असते तिच्या तिथेही मर्यादा आपल्या लक्षात घेता आला पाहिजे. शिस्त म्हणजे शिस्तच असं काही लोकांचा समज असतो आणि त्याच्यात म्हणजे काही वेळाने शिस्त पाहिजे, बेशिस्तपणे वागा असं म्हणायचं नाहीये, पण शिस्त इतकी कडक असते की इतक्या शिस्त कडक असल्यामुळे सर्वसाधारण माणूस त्या शिस्तीमुळे दबून जातो, दुःखी होतो आणि त्या दुःखातून त्याला आनंद कसा मिळणार हे लक्षात येत नाही, कळलं ना. म्हणून शिस्त हवी, पण त्या शिस्तीलाही मर्यादा हवी. आनंदाला बाजूला करून शिस्तीसाठी जीवन माणसं शिस्तीने जगतात, ते इतरांना दुःख देतात. लक्षात घ्या, म्हणजे काय म्हणतोय ते समजेल की एखाद्या माणसाला त्याच्या शिस्तीप्रमाणे जगतोय आणि त्याप्रमाणे इतरांनी त्याप्रमाणे त्याच्यासाठी धावाधाव करायची असा त्याचा समज असतो ना, तर इतरांना त्याच्या शिस्तीमुळे त्रासच होतो, दुःख होतं, अरे कुठून ही शिस्त आणली ह्या माणसाने, जाईल तर बरा असं वाटतं बऱ्याच वेळा, नाही का. की इथे कोणालाही त्रास होता कामा नये, लक्षात घ्या. आपल्या सगळ्या जीवनामध्ये प्रत्येकाला आनंद मिळाला पाहिजे आणि ह्या प्रत्येकाला आनंद मिळण्यासाठी प्रत्येक व्यवस्था समजून घेऊन सुसंगत जीवन जगता आलं तर आनंदाने जीवन जगता येतं. जिथे आहात तिथे एक लक्षात घ्या, कुठेही राहा, तिथे गेल्यानंतर जर तुम्ही जुळवून घेतलं तर आनंद असतो. तुम्ही जर केरळमध्ये गेलात, मराठी माणूस जर केरळमध्ये गेला आणि त्याला तिथे काय बोलतात ते कळत नाही, त्याचं डोकं गरगरायला, कारण ते तिथे व्यवस्था आहे, भाषा ही सुंदर व्यवस्था आहे, म्हणजे त्यांची भाषा जी आहे मल्याळी ती आपल्याला कळत नाही आणि ते मल्याळी शिवाय काही बोलत नाहीत, हिंदी बोलणार नाहीत, मराठी तर त्यांना माहितीच नाही, इंग्लिश थोडंसं बोलतील. पण जर तुम्हाला तिथे जाऊन मल्याळी भाषा कळत नसेल तर तुमची प्रचंड अव्यवस्था होणार. मग व्यवस्था व्हायला काय केलं पाहिजे, कोणतरी मल्याळीला बाजूला बरोबर घेऊन जायला पाहिजे. म्हणजे मी अनुभवातून सांगतो, एकदा आम्ही शबरीमलाला गेलो होतो, तिथे केरळलाच गेलो होतो. शबरीमला म्हणून सुंदर असं आहे, सगळ्यांचं श्रद्धा स्थान आहे. म्हणजे माझे सगळे मित्र केरळी होते, त्यांच्याबरोबर ते त्यावेळेला काय करतात, ते शबरीमला जायला अमुक 7 दिवस, 14 दिवसाचा, महिनाभराच, 40 दिवसाचं काही असतं, त्यावेळेला त्यांच्याबरोबर गेलो होतो.
40.
काळे कपडे बिपडे घालून जायचं असतं ना. आता त्यांच्याबरोबर गेलो तर एक मौज म्हणून गेलो, पण तिथे गेल्यावर मला कळलं कोणाला मराठी येत नाही, कोणाला हिंदी येत नाही, कोणाला काही कळत नाही, कारण सगळं बसेसवर पण त्यांच्या मल्याळी भाषेतच लिहिलेलं आहे, देवनागरी भाषेत नाही लिहिलेलं आहे. म्हणून जर असा माणूस जर तिथे गेला त्याची काय वाईट परिस्थिती होईल की ज्याला कोणाशी बोलता येत नाही, मग खाणाखुणा करून करून त्याला जीवन जगता येईल. पण माझ्यावर ते मित्र होते म्हणून बरे, त्यांच्यावर मी जायचो, ते म्हणते तिथे जायचं, म्हणजे का आपली व्यवस्था सरळ झाली. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या म्हणतो एक मौज पण म्हणून पाहता येतं. म्हणून निन्या ठिकाणी आपण जेव्हा जातो तिथल्या व्यवस्थेशी जुळवून घेता आला तर आनंदाने राहाल. तुम्हाला जुळवून घेता नाही आलं तर आनंदाने राहू शकणार नाही. म्हणून रोममध्ये गेलं तर रोमन सारखं वागा, असं एक म्हण आहे. रोमन सारखं वागा म्हणजे मर्यादेत वागा, वाटेल तसं वागू नका. संस्कार आपले काय आहे ते संस्कार समजून, चांगले संस्कार आणि वाईट संस्कार दोन्ही गोष्टी आपल्याला कळल्या पाहिजेत. पण संस्कारांच्या मर्यादाही आपल्याला सांभाळता आल्या पाहिजेत. प्रत्येक गोष्ट कशी सांभाळायची हे लक्षात घ्या. पण जिथे व्यवस्था आहे त्या व्यवस्थेशी सुसंगत वागणं आहे आणि परत व्यवस्थेच्या मर्यादा ज्याला सांभाळता येतात तो माणूस सुखी आहे. प्रत्येक ठिकाणी बघा, प्रत्येक ठिकाणी कुठेही गेलाल तर व्यवस्थेच्या काय मर्यादा काय आहेत, नियम काय आहेत, तिथे मर्यादा आहेत परत प्रत्येक गोष्टीला, त्या समजून घेता आल्या पाहिजेत आणि तिथे आपल्याला आनंदाने जीवन जगता येतं. म्हणून व्यवस्था तिथे आनंद, मग ती परमेश्वराची व्यवस्था असेल किंवा निसर्गाची व्यवस्था आहे म्हणा, आणि तिथे जर माणसाने निर्माण केली ती सुंदर असेल तर सुंदरच असतं. आपण आपल्या ठिकाणी आता पाहतो, आता मेट्रो सुरू झाली आहे, ट्रेन्स आहेत, बसेस, सुंदर व्यवस्था आहेत. त्याच्याशी सुसंगत वागता आलं पाहिजे आपल्याला. बरोबर कोणत्या वेळात जायचं, कोणत्या वेळात न जायचं, ह्या व्यवस्था आपल्याला सांभाळता आल्या पाहिजेत. प्रवास सुखाचा होतो. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी एक लक्षात घ्यायचं की आपल्याला जर सर्वांना आनंदाने जीवन जगायचं असेल तर व्यवस्थारूपी आनंद आपल्याला अनुभवायचं ज्ञान झालं पाहिजे. प्रत्येक व्यवस्थेत कुठे गेला तर कसं वागायचं, तिथले नियम काय आणि त्या प्रत्येक व्यवस्थेच्या मर्यादा तिथे सुसंगत वागता आलं तर माणूस सहज आनंदाने जीवन जगू शकतो. आणि असं सहज आनंदाने जीवन जगण्यासाठीच आपल्याला हे सर्व ज्ञान आत्मसात केलं पाहिजे आणि सर्वांना हे ज्ञान आत्मसात हो अशी सद्गुरुचरणी प्रार्थना. हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय.